एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. मित्रांनो, बऱ्यापैकी वीस ते बावीस कांड्यावर हा ऊस आपला गेलेला आहे. जर सध्याच्या काळात तुमचा ऊस या कंडिशनमध्ये असेल, दोन तीन महिन्यानंतर कारखान्याला तुमचा ऊस जाणार असेल, तर अशा टायमाला कांडी लाभण्यासाठी, त्याच्यासोबतच कांड्यांची संख्या वाढीसाठी आणि एकंदरीत ऊस मजबूत जाड बनण्यासाठी, वजनदार बनण्यासाठी आपल्याला कसं व्यवस्थापन नेमकं खताचं करणं गरजेचं आहे. मित्रांनो, या स्टेजला तर आपण तुम्ही डायरेक्ट खतं टाकू शकत नाही, परंतु ड्रीप व्यवस्थापन जर असेल तर अतिशय महत्त्वाचं म्हणजे फॉस्फरस आणि त्याच्यासोबतच पोटॅशियम हे जे दोन महत्त्वाचे अन्नद्रव्य आहेत, तर या अन्नद्रव्याची आपल्याला सध्याच्या काळामध्ये ऊस पिकाला तिथं टाकणं गरजेचं आहे. मग हे अन्नद्रव्य आपल्याला कशातून भेटतील? एकतर झिरो बावन्न चौतीस आहे, तेरा चाळीस तेरा आहे, तेरा झिरो पंचेचाळीस आहे किंवा शेतकरी मित्रांनो झिरो झिरो पन्नास आहे. यांसारख्या खतांचा आपल्याला ड्रीपद्वारे प्रति एकरासाठी चार ते पाच किलो कोणतंही एक खत महिन्यातून एकदा तरी कमीत कमी सोडणं या टप्प्याला गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, ऊस तोडीला जाण्याच्या दीड ते दोन महिने अगोदर दहा किलो प्रति एकरासाठी जे काही पोटॅशियम सोनाईट येतं, तर पोटॅशियम सोनाईट याच्यामध्ये जास्तीत जास्त पोटॅश म्हणजेच पालाश या अन्नद्रव्याची मात्रा आहे, तर आपल्याला पोटॅशियम सोनाईट प्रति एकरासाठी दहा किलो शेवटच्या टप्प्यामध्ये अगदी सोडून द्या. निश्चितच तुमच्या ऊस पिकाचं जे काही उत्पादन आहे तर ते तिथं वाढू शकतं. मित्रांनो, निश्चितच फॉस्फरस आणि पोटॅशियम या अन्नद्रव्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्या ऊस पिकाला जास्तीत जास्त फायदा हा होत असतो. धन्यवाद.